बर सोनूने साहेबांना एक विषय मांडायचा आहे अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शौर्यांचा महाराष्ट्र हा शौर्यांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने दौंड तालुक्याच्या शेवटच्या पोलीस स्टेशन आणि भिंगवण भिंगवण म्हणजे इंदापूरचं पहिलं ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बॉन्ड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष महोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आपरोला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या शिवकन्येला काल मात्र काही नानासाबांनी आई वडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भेगवतच्या हातीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या आले लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाक दाखवून त्या मुलीला खांद्यावर ओसलून दिलं आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमाग त्यावर अति प्रसन्न करण्यात आला अध्यक्ष मोदय गळ्यातल्या डागडागीने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन तोळे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दुर्दैवी आहे मला सकाळी वास्तविक ही गोष्ट मांडायची होती सकाळी हा सगळ्यांना गोंधळ चालला होता अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे वारकऱ्याचे सकाळपासून फोनवर फोन भोल चालू आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर या चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकर ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान देव सोपाई एकनाथ नाम देव तुकाराम आपल्या संस्कृतीवर घाला आलाय आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि दबाना तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा की हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय बर सोनोने साहेबांना एक विषय मांडायचा आहे अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शिवरायांचा महाराष्ट्र अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हातीच्या असलेल्या पोलीस स्टेशन आणि भिंगवण भिंगवन म्हणजे इंदापूरचा पहिला ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बाड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष महोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आपरूला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या शिवकन्याला काल मात्र काही नाना आई वडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिगवंतच्या हद्दीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आले आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाक दाखवून त्या मुलीला खांद्यावर उचलून गेलं आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमाग महोदय गळ्यातल्या डागडागेने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी आहे मला सकाळी वास्तव ही गोष्ट मांडायची होती सकाळी हा सभागृहात गोंदा चालला होता पण अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे वारकऱ्याचे सकाळपासून फोनवर फोन बोल चालू आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर ह्या चोवीस तासाच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान एकनाथ नामदेव तुकाराम आपल्या संस्कृतीवर प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष मोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि नराधांना तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा की हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय